मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. एक किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता.
बी एस टी कॉम्प्लेक्स, मालपाणी लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य सहा ब्याण्णव शून्य आठ व ब्याण्णव चौऱ्याऐंशी चाळीस अठरा चाळीस. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
संगमनेर तालुक्यातील पठार भागामध्ये अवैध दारू विक्री करणाऱ्यांची आता खैर नाही. घारगाव पोलीस स्टेशनच्या पथकानं कोठे बुद्रुक गावामधील एका घराच्या आडोशाला तर हॉटेल जय मल्हारच्या परिसरामध्ये सुरू असणाऱ्या अशा तीन अवैध दारू अड्ड्यांवरती मध्यरात्री धडक मारत छापे टाकत मोठी कारवाई केली आहे. कारवाईत एकूण अकरा हजार दोनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तिघांवर मुंबई प्रिव्हिबिशन ॲक्टनुसार गुन्हे दाखल करण्यात आलेत. पठार भागामधील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरती हॉटेल्सच्या आडोशाला तसेच गावोगाव चहा नाश्त्याच्या टपऱ्यांमधनं मोठ्या प्रमाणावरती देशी विदेशी दारू विक्रीचा बेकायदेशीर धंदा पुन्हा एकदा जोर धरतोय अशी तक्रार पोलीस प्रशासनाला मिळाली होती आणि त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं गुप्त माहितीवरती तात्काळ पावलं उचलली आहेत. कोठे बुद्रुक येथील छाप्यामध्ये दीपक जयराम खरात हा घराच्या आडोशाला देशी दारू विकताना आढळला. त्याच्याकडनं नऊशे साठ रुपये किमतीच्या बॉबी संत्रा कंपनीच्या सीलबंद बाटल्या जप्त करण्यात आल्यात. हॉटेल जय मल्हारच्या आडोशामधील छाप्यामध्ये सुशील भाऊसाहेब भालके यांच्या ताब्यामधनं आठ हजार तीनशे वीस रुपये किमतीच्या Imperial W D S P Black Master Delight Royal Stag अशा देशी संत्रा दारूच्या बाटल्या सापडल्यात. त्या ठिकाणी रावसाहेब कानुघुले यांच्याकडनं एक हजार नऊशे साठ रुपयांचा देशी दारूचा साठा जप्त करण्यात आलाय. छापेमारीच्या दरम्यान आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत. तरी देखील सर्व सीलबंद देशी विदेशी दारूचा साठा पंचनामा करून ताब्यात घेण्यात आलाय. संबंधित तीनही आरोपींवरती police head constable Subhash Bodke, Rajendra Korde आणि महादेव हांडे यांच्या फिर्यादीवरून वेगवेगळे गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. पठार भागामध्ये अवैध दारू विक्रीला आमचे पोलीस स्टेशन एक मिनिटही उसंत देणार नाही. गुप्त माहिती मिळताच आम्ही तात्काळ टीम रवाना केली. जप्त झालेला साठा आणि केलेली कारवाई ही येथील अवैध धंदे पूर्णपणे थांबवण्यासाठी महत्त्वपूर्ण पायरी आहे. पुढील काळातही अशीच कठोर कारवाई सुरू राहील.
काल घारगाव पोलीस स्टे ठाण्यामधील सर्व स्टाफ आणि आम्ही स्वतः जाऊन घारगाव पोलीस स्टेशन हद्दीतील कवठे बुद्रुक या गावामध्ये अवैध दारू विक्रेत्यांविरुद्ध तीन कारवाया केल्या. यामध्ये जवळजवळ बारा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि यापुढेही अशाच कारवाया घारगाव पोलीस स्टेशनकडून चालू राहतील. तरी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी काही असे अवैध धंदे चालू असतील त्या त्या ठिकाणच्या आम्हाला माहिती द्यावी. त्या सर्वांची नावे गोपनीय ठेवण्याची ठेवण्यात येतील. तरी कृपया सर्वांनी आम्हाला चांगल्या कारवायांमध्ये सर्व नागरिकांनी आम्हाला मदत करावी. तसेच आत्तापर्यंत घारगाव पोलीस स्टेशन हद्दीमधील जवळजवळ सत्तावीस दारू विक्रेत्यांविरुद्ध आम्ही मुंबई मुंबई पोलीस कायदा त्र्याण्णव अन्वये प्रतिबंधक कारवाया केलेल्या आहेत. यांच्याकडून प्रांत साहेबांच्या मार्फतीने पुढील त्यांच्यावरती का कडक का कारवाई करण्याचा आम्ही नियोजित केलेला आहे आणि यांच्याकडून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बॉन्ड, मोठ्या रकमेचा बॉन्ड घेऊन यांनी जर परत जर दारूच्या का विक्री जर अशीच अवैधरित्या चालू ठेवली तर मोठ्या प्रमाणात बॉन्ड घेऊन त्यांच्यावरती कडकात जी कायद्यामध्ये जी अभ्या कारवाया आहेत, कडक अतिकडक कारवाया, त्या यापुढेही अशाच घारगाव पोलीस स्टेशनकडून चालू राहतील.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.